एसटी भाडेवाढ विरोधात पेणमध्ये शिवसेनेचे चक्काजाम आंदोलन. पेण, रायगड. एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाली असून पेण रामवाडी येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे आणि संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी पेण बस स्थानकांसमोर निदर्शने केली आणि परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन दिले. सरकारने 15% एसटी भाडेवाढ रद्द करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करू, असा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनात शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? ईव्हीएम सरकारचा, ईव्हीएम सरकारचा. एसटी
शिवसेना, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
ही भाडेवाढ त्वरित रद्द करण्यासाठी युतीचं सरकार बसलं आणि ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला भरमसाठ आश्वासनं दिली होती, म्हणजे एवढी आश्वासन दिली होती की पुरीच करता येऊ शकत नाही. त्याच्यात एसटीचं पण आश्वासन होतं, प्रवासाबद्दल, एसटीच्या प्रवासाबद्दल आश्वासन होतं आणि लाडक्या बहिणींच्या बद्दल होतं, सगळी आश्वासन होती. पण निवडणुका झाल्या आणि सरकार बसल्याबरोबर पहिली 15% ही भाडेवाढ केलेली आहे. ही 15% भाडेवाढ म्हणजे एसटीने जो प्रवासी फिरतो तो सर्वसामान्य प्रवासी आहे. गरीब, दीन, दलित, आदिवासी समाज हा जास्तीत जास्त एसटीने फिरतो आणि त्यांच्यासाठी 15% भाडेवाढ ही प्रचंड मोठी भाडेवाढ आहे आणि ही भाडेवाढ तात्काळ त्यांनी केली. आणि त्याच्यामुळं ही भाडेवाढ झाल्यानंतर जी आंदोलन झाली त्याच्यात प्रत्येक पक्षाने, मग भाजपने सांगितलं आम्हाला हे आंदोलन मान्य नाही. ज्यांनी भाडेवाढ केली, जे प्रताप सरनाईक जे शिंदे गटाचे आहेत, ते मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सांगितलं, त्यांनी भाडेवाढ केली आणि त्यांचे संजय शिरसाट सांगतात आम्हाला ही भाडेवाढ मान्य नाही. म्हणजे सरकार बरोबर चालतंय, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे हा सामान्य जनतेवर भुर्दंड आहे आणि त्याच्यामुळे ही भाडेवाढ त्यांनी त्वरित रद्द करावी याच्यासाठी आम्ही अख्ख्या राज्यभरात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन करतोय. आज हे रायगड जिल्ह्यातलं आंदोलन आहे, पण ही आंदोलनं अशीच चालू राहणार आहेत आणि ही भाडेवाढ रद्द करावी, ही भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करून ही भाडेवाढ रद्द करून घेणार आहोत.
एसटी बस वाढीची जी भरमसाठ भाडेवाढ या महाविस्कळीत असलेल्या अशा महायुती सरकारने केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही चक्का जाम करतोय. याचा उद्देश एवढाच आहे की सरकारला आम्ही याची जाणीव करून देतोय की तुमचा हा जो पॅटर्न चालू आहे तुम्ही ज्या प्रकारे पहिले मुख्यमंत्री पदाचा वाद घातलात, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करताना महिनाभर घालतात, त्यानंतर आता पालकमंत्र्याचा वाद घातलात, हे आम्हाला न कळण्या एवढं महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाही आहे. तुम्ही निवडणुकीपुरता ज्या काही प्रलोभनं जनतेला दाखवलीत, लाडकी बहीण लाडके भाऊच्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशामध्ये दोन पैसे टाकण्याचा प्रयत्न केलात आणि मग त्याद्वारा आपल्या राज्याच्या तिजोरीचा जो खडखडाट झाला आहे तो आता कुठेतरी लपवण्यासाठी म्हणून या गोष्टी तुमच्या चालू आहेत. आणि मग ही आता तिजोरी भरण्यासाठी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या सरकारने चालू केलं आहे आणि ही सुरुवात आहे. एसटीची भाडेवाढ ही सुरुवात आहे. अजून जीवनावश्यक वस्तूंच्या गॅस सिलेंडरचे भाववाढ अशीच होत जाणार आहे. जे कडधान्याचे भाव आहेत ते गगनाला भिडणार आहेत. हा एक पॅटर्न या सरकारने चालू केला आहे आणि त्याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे. आणि म्हणूनच आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना इशारा देण्यासाठी की तुमच्या ह्या ज्या चाली आहेत त्या आम्हाला चांगल्या कळतात आणि हा इशारा देण्यासाठी म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे.